लयच नाटकं करू राहिले बे तुम्ही. तुम्हाला काय वाटते, मला गडी सापडत नाही दुसरे? चालले मोठे बोलाले. शेप्पारले तुम्ही. तुम्हाला फुकटची मजुरी पाहिजे, दुसरं काहीच नाही रे. तुम्हाला फुकट पाहिजे. उन्हीतनी काम करायचं जीवार येते आणि चालले बोलाले. लागलि हागोन लागलि हागोन करू राहिले.
ए नेन्या, मुका बस ना, माजल्यावानी काऊन करतं? लयच माजून राहिला तू. आम्ही आलो तर का काय इकत घेतलं काय तो आम्हाले? चालला बोलाले शेंबडेले का? हा.
अबे भाकर भेज्या, बुक्कीत टेंबूल मारील, गुलीगत करील तो बरं. तुले काय वाटते शेंबडेले का? काही बोलता का तू? नेण्यान गिन्या करता का मले? भाऊ अन तुया मोठा, तुले अक्कल आहे का बोलायची? हा, लोक म्हणतील तसेच मग बाहेरचे. एंबाड थुत्र लेकाच.
अबे लेका तेजा, मये पोट लयच दुखा लागलं. आता तर काही खरं नाही, मला चक्रा येऊ राहिल्या लेका. मरतो वाटते मी. मी करत नाही रे बाबा, मी करत नाही. मशीन बंद राहिली तरी चालल, पण मी करत नाही काम. एक परी तुम्हाला मी मा जवळचे पैसे देतो बापा, पण तुम्हीच करा रे, नाही तर मरतो रे आज मी. तेजा, आण रे डॉक्टरले आण लवकर बोलावून, नाही तर काही खरं नाही मला. इथेच लाश पडल बरं माई. अरे बाप रे, मरतो रे बापा. बोलाव रे नेन्या, मालक आहे तर का काय एवढा आहे माजून राहिला का तू? बोलाव लवकर डॉक्टरले, बोलाव बाबा, नाही तर माया इथे जीवच जाते. बोलाव रे दादा.
खरंच सिरियस झाला वाटते गड्या माया माणूस. थांब, डॉक्टरले फोन लावतो रे. थांब रे काल्या, पाहिजो चक्रा येऊन पडशील तर बसा लागेल इथे, मरशील तर गड्डा खांदून इथेच बोजा लागेल तुले. हॅलो, अहो डॉक्टर साहेब, तुम्ही कुठे आहे? आमच्या मशीनवरले माणसं बिमार पडले राजा, त्याला इंजेक्शन द्या लागते. या बरं ते इकडे तुम्ही वावरात नाही. काय राजा, दोन्ही बिमार पडले गडी आमचे. सांगोडे मामाच्या वावरात या, अति जावा आम्ही झाडाखाली. <laughs> हागोडे हो लेको, एवढं तुम्हाला हागोना लागते आणि हे लागते आणि ते लागते. मी बाबर काही झालं का मले? <laughs> ते तेज आहे बी हेंबाड सूत्र लेकाच. <laughs>
काय राजा मालक, एवढा हसून राहील राजा, मी बिमार पडलो आणि तुम्ही हसून राहिले. तुम्हाला डोकं गिकसं आहे का नाही काही?
अबे हसू नाही तर काय करू, हसाजोगतं कामच करू राहिले तुम्ही. <laughs> काय लेको ते तेजा पाय बरं, मी आठ धावण्याच्यानं भाकर नाही आणली आणि आता त्याला भूक लागली तर आता भाकर कुठून देऊ त्याला मी? खाल्ली मी होती ते.
अबे लेका नेंदा, तो कवा खाल्ली बे भाकर? काय लेका, आता का उपाशी मारतात काय मले? ते डॉक्टर आबाजी येतात का नाही घरून, त्याला म्हणा मा तुझ्या घरचा डब्बा घेऊन ये म्हणा. लाव फोन डबल, भाकर आण लाव बाबा, नाही तर मला सोयाबीनच भाजा लागेल मग.
अबे लेका, मा घरीच तर मला भाकर कमी देते तर, आणि त्याच्यात आता तुले कुठून देतील? तेच तर लेका ताल चालू आहे आमच्या घरी. आमचं घरचं सोयाबीन सोंगणं चालू आहे तिकडे आणि इकडे मशीन चालू आहे. काय लेका तालच ताल आहे रे जिकडे तिकडे. आपापल्या भाकरी आणता येत नाही का तुम्हाला? काय लेका त्या बुढीने तुला आता भाकर नाही दिली, आता त्याच्यात आमची गलती काय का काही? काय लेका हट, गुलीगतच झालं का येत बुक्कीट टेंबुलवानी.
तो म्हणले का फसवले का? मी येत होतो का बिना भाकरीचं मग इकडे वावरात नाही? काय लेका, हटले का? त्याच्यापेक्षा तर घरी झोपल्याला पुरलं होतं. आता लेका हुट, सोयाबीनच भाजतो मी आता, थांब.
का बे, काय झालं बे लेका? काहून बे? चला ना, काढत ना काय? अबाय आलं एवढं मोठं तरी तुम्ही सोयाबीन काढायला तयार ना. गंजी तिकडे ठेवली तुम्ही फोडून आणि आता का काय झोपता, झोपा झोपा काढता का इथे? हागोना लागल्या आणि मुतोन्या लागल्या. मला माहित होतं आले गडी अशीच आहेत म्हणून माहित होतं मला.
काय राजा सांगोड मामा, इकडे माणसाला हागोना लागल्या आणि तुम्ही गंजीचे पाहू राहिले का? आम्ही डॉक्टर बोलावला, थांबा आता इंजेक्शन घेऊ द्या मग पाहू गंजी काढायचं. अय राजू, पहिलेच तर हागून लागली मला, झोपलो होतो मी तिकडे झाडा घालले तर मालकाने इकडे आणलं उचलून मला. अबे लेका तेजा, बोलाव ना त्या झोला छाप डॉक्टरले. कवा येते ते झोला छाप डॉक्टर? का मी मेल्यावर गड्ड्यात गेल्यावर येते?